Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सध्या मराठवाड्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहावयास मिळत असून यातच परतीच्या पावसामुळे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका येथील गोदावरी काठावर पैठण नाथ सागरातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे गोदावरीला मोठ्या प्रमाणात पूर आहे. पुराचे पाणी अनेक गावांमध्ये शिरल्याने गावकरी अस्वस्थ झाल्याचे देखील बोलले असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटल्याचे निदर्शनास आले आहे. गावकऱ्यांचे स्थलांतर करण्याची गरज असल्याचे देखील बोलले जात आहे. मात्र अद्यापही प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी मदत न मिळाल्याने शेतकरी संतापला आहे. मागील काही दिवसांमध्ये पडत असलेल्या परतीच्या पावसामुळे अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी अस्वस्थ असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे. तर गोदावरीच्या काठावर असलेले अनेक गावांचा संपर्क तुटल्याने गावकरी पुराच्या पाण्यामुळे अडकल्याचे निदर्शनास येऊ लागले आहे. पिकाचे मोठे नुकसान झाल्यामुळे सरसकट शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून या दुःखातून सावरण्यासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारने देऊन शेतकऱ्यांचे मनोबल वाढवावे, याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे देखील शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
अरे खड्डा खड्डा है, खड्डा है उधर से खड्डा है, इथे झाड पर आओ, झाड पर है, झाड पर सीधा। हाँ खड्डा ना, सीधा आओ, सीधा ये झाड पर आओ, ये बाबू आओ, बाबू सीधा ऐसा ऐसा उधर काय झाड नहीं। हाँ सीधा सीधा आओ, आओ पूछा सीधा गिरो आगे खाली गिरो नको नीचे गिरो ही सीधा। बाप गए गए काही जात नाही, वाज हाय जाऊन काही जात हाय जाय आराम से आओ।
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.